मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी लेखक व त्यांची पुस्तके अभ्यासणार आहोत. तर चला सुरुवात करूया आपल्या या व्हिडिओला. हे बघा, नटसम्राट या पुस्तकाचे लेखक आहेत विष्णू वामन शिरवाडकर. स्पर्धा काळाशी याचे लेखक आहेत अरुण टिकेकर आणि अभय टिळक. लोकमान्य टिळक या पुस्तकाचे लेखक आहेत ग प्र प्रधान. पुढचे बघा, अभ्यासाची सोपी तंत्रे याचे लेखक आहेत श्याम मराठे. अंधाराचा गाव माझा या पुस्तकाचे लेखक आहेत कैलास दौंड. मध्ययुगीन भारताचा इतिहास या पुस्तकाचे लेखक आहेत मा म देशमुख. पुढचे बघा, प्रश्न मनाचे याचे लेखक आहेत डॉक्टर हमीद आणि नरेंद्र दाभोळकर. तरुणांना आव्हान याचे लेखक आहेत स्वामी विवेकानंद. ग्रामगीता या पुस्तकाचे लेखक आहेत राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. बनगरवाडी या पुस्तकाचे लेखक आहेत व्यंकटेश माडगुळकर. ग्रेट भेट या पुस्तकाचे लेखक आहेत निखिल वागडे. गणित छंद भाग याचे लेखक आहेत वा के वाड. पुढचा प्रश्न बघा, अल्बर्ट एलिस याचे या पुस्तकाचे लेखक आहेत अंजली जोशी. बुद्धिमापन कसोटी याचे लेखक आहेत वा ना दांडेकर. मृत्युंजय या पुस्तकाचे लेखक आहेत शिवाजी सावंत. खरे खुरे आयडॉल या पुस्तकाचे लेखक आहेत युनिक फीचर्स. पुढचं पुस्तक बघा, प्लेईंग टू विन या पुस्तकाचे लेखक आहेत सायना नेहवाल. साता उत्तराचे कहाणी याचे लेखक आहेत ग प्र प्रधान. पुढचे पुस्तक बघा, अस्पृश्यांचा मुक्ती संग्राम याचे लेखक आहेत शंकरराव खरात. पुढचे पुस्तक यश तुमच्या हातात याचे लेखक आहेत शिव खेरा. हे पुस्तक खूप I am P आहे आणि बेस्ट सेलर म्हणून हे आजच्या काळामध्ये सुद्धा विकलं जात आहे. पुढचे पुस्तक बघा, यशाची गुरुकिल्ली याचे उत्तर आहे, याचे लेखक आहेत श्याम मराठे. मित्रांनो, हा टॉपिक प्रत्येक एक्झामला म्हणजे दोन हजार पंचवीससाठी प्रत्येक एक्झामला हा महत्त्वाचा ठरणारा टॉपिक आहे, त्याच्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
कमीत कमी एक ते दोन मार्कांना विचारला जाणारा टॉपिक आहे प्रत्येक परीक्षेत. हातचे मार्क आहेत. व्हिडिओ दोन वेळा तीन वेळा बघा, तेव्हा तुमचे सर्व पाठांतर होतील. पुढचा प्रश्न, एकच प्याला याचे लेखक आहेत राम गणेश गडकरी. रणांगण याचे लेखक आहेत विश्राम बेडेकर. आमचा बाप आणि आम्ही या पुस्तकाचे लेखक आहेत डॉक्टर नरेंद्र जाधव. व्यक्ती आणि वल्ली याचे लेखक आहेत पु ल देशपांडे. बहादूर थापा याचे लेखक आहेत संतोष पवार. मिरासदार या पुस्तकाचे लेखक आहेत दमा मिरासदार. श्यामची आई या पुस्तकाचे लेखक आहेत सर्वांना माहिती आहे साने गुरुजी. पुढचे पुस्तक बघा, समग्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर पुस्तक लिहिलेलं आहे, तर याचे लेखक आहेत चांगदेव खैरमोडे. पुढचे पुस्तक शिक्षक असावा तर याचे लेखक आहेत गिजूभाई. श्रीमान योगी या पुस्तकाचे लेखक आहेत रणजित देसाई. मित्रांनो, व्हिडिओ पॉज करून करून बघा, I am P topic आहे आणि हा टॉपिक तुम्ही इथं आपल्या इतर मित्रांना शेअर करा म्हणजे आणि सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओची लिंक तुम्हाला लवकरात लवकर भेटेल. शिक्षण या पुस्तकाचे लेखक आहेत जे कृष्णमूर्ती. महानायक या पुस्तकाचे लेखक आहेत विश्वास पाटील. बऱ्याच वेळेला सरळ सेवामध्ये हा प्रश्न रिपिटेशन झालेला आहे. परत मृत्युंजय याचे लेखक आहेत शिवाजी सावंत. कोल्हाट्याचे पोर याचे लेखक आहेत किशोर काळे. वेदांताचे स्वरूप आणि प्रभाव याचे लेखक आहेत स्वामी विवेकानंद. यक्ष प्रश्न याचे लेखक आहेत शिवाजीराव भोसले. एक एक पान गळावया याचे लेखक आहेत गौरी देशपांडे. आसामी आसामी याचे लेखक आहेत पु ल देशपांडे. आरोग्य योग याचे लेखक आहेत doctor B K S Iyengar. पुढचे पुस्तक बघा, उपेक्षितांचे अंतरंग याचे लेखक आहेत श्रीपाद महादेव माटे. पुढचं झटपट गुणाकाराची भारतीय तंत्रे याचे लेखक आहेत Shyam Marathe. I M P प्र I am P प्रश्न आहे श्याम मराठे यांच्यावरती. मण्यांची जादू याचे उत्तर आहे लक्ष्मण शंकर गोगावले. मण्यांची जादू या पुस्तकाचे लेखक आहेत लक्ष्मण शंकर गोगावले.
पुढचा प्रश्न बघा, वावटळ या पुस्तकाचे लेखक व्यंकटेश माडगुळकर. मनोरंजक शून्य श्याम मराठे. लज्जा तस्लिमा नसरीन. बखर एका राजाची त्र we Sardeshmukh. बिऱ्हाड पुस्तकाचे लेखक Ashok Pawar. To the last bullet Vinita Kamte. Amrutvel V स खांडेकर. वाट तुडविताना उत्तम कांबळे. पूर्व पश्चिम याचे लेखक स्वामी विवेकानंद. I dear याचे लेखक आहेत किरण बेदी. बघा, I am P आहेत, याला स्टार करून ठेवा. I dear याचे लेखक आहेत किरण बेदी. झोत याचे लेखक आहेत रावसाहेब कसबे. राजयोग याचे लेखक आहेत स्वामी विवेकानंद. वळीव शंकर पाटील. शालेय परिपाठ धनपाल फटिंग. ठरलं टोळस व्हायचं नरेंद्र दाभोळकर. आमचा बाप आणि आम्ही डॉक्टर नरेंद्र जाधव. पुढचं बघा, बुद्ध अँड आणि त्याच्या धम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सर्वांना माहीत असलेलं पुस्तक आहे. व्यक्ती आणि वल्ली पु ल देशपांडे. हे बघा, काही प्रश्न थोडंसं रिपिटेशन आहेत. मराठी विश्वकोश तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी. स्वामी बघा, I am P आहे, याला पण स्टार करा. रणजित देसाई याचे लेखक आहेत. हिरवा चाफा या पुस्तकाचे लेखक आहेत वि स खांडेकर. कोसला याचे लेखक आहेत Bhalchandra Nemade, I M P आहे. परत स्वामी हे पण I am P आहे. स्वामी या पुस्तकाचे लेखक रणजित देसाई. बऱ्याच परीक्षांना हे बाकीचे प्रश्न रिपीटेशन झालेले आहेत. पुढचं पुस्तक बघा, कापूस काढ याचे लेखक आहेत कैलास दौंड. जागरखंड याचे लेखक आहेत प्राध्यापक शिवाजीराव भोसले. पानिपत याचे लेखक आहेत विश्वास पाटील. व्यक्तिमत्व संजीवनी याचे लेखक आहेत डॉक्टर वाय के शिंदे. बटाट्याची चाळ याचे लेखक आहेत पु ल देशपांडे. बाबा आमटे यांच्यावर पुस्तक आहे, त्याचे लेखक आहेत ग भ बापट. गोष्टी माणसांच्या याचे लेखक आहेत सुधामूर्ती, हे पण I am P आहेत. माझे विद्यापीठ याचे लेखक आहेत Narayan Surve, I M P प्रश्न आहेत. ऊन याचे लेखक आहेत शंकर पाटील. बनगरवाडी याचे लेखक व्यंकटेश माडगुळकर. तो मी नव्हेच याचे लेखक आहेत प्र के अत्रे.
तिमिरातून तेजाकडे याचे लेखक आहेत डॉक्टर नरेंद्र दाभोळकर. गांधीनंतरचा भारत रामचंद्र गुहा. सनी डेज याचे लेखक आहेत सुनील गावस्कर. भरपूर परीक्षेनं विचारलेला प्रश्न आहे, I am P प्रश्न आहे, I am P प्रश्न मित्रांनो, स्टार मारून ठेवा याला. द्रुत गणित वेद श्याम मराठे. दिनदर्शिकेतील मधील जादू याचे लेखक आहेत नागेश शंकर मोने. श्रीमान योगी या पुस्तकाचे लेखक आहेत रणजित देसाई. आहे आणि नाही याचे लेखक आहेत विवा शिरवाडकर. उचल्या याचे लेखक आहेत लक्ष्मण गायकवाड. आधुनिक भारताचे निर्माते रामचंद्र गुहा. नापास मुलांची गोष्ट संपा अरुण शेवते. चकवा चांदन एक विनोपनिषद याचे लेखक आहेत मारुती चितमपल्ली. मित्रांनो, तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओची लिंक तुम्हाला लवकरात लवकर भेटेल. हाफ गर्लफ्रेंड या पुस्तकाचे लेखक आहेत चेतन भगत. पांगिरा या पुस्तकाचे लेखक आहेत विश्वास पाटील. समग्र तुकाराम दर्शन किशोर सानप. एक होता कारवर याचे लेखक आहेत, हे बघा, एक होता कावर याचे लेखक आहेत वीणा गवाणकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या पुस्तकाचे लेखक आहेत शंकरराव खरात. निरामय कामजीवन या पुस्तकाचे लेखक आहेत डॉक्टर विठ्ठल प्रभू. पुढचं पुस्तक भूवैकुंठ याच्या पुस्तकाचे लेखक आहेत किशोर सानप. पुढचा प्रश्न बघा, ओबामा या पुस्तकाचे लेखक आहेत संजय आवटे. एक माणूस एक दिवस याचे लेखक आहेत हमो मराठे. झाडाझडती विश्वास पाटील. दैनंदिन पर्यावरण दिलीप कुलकर्णी. माणुसकीच्या गहीवर श्रीपाद महादेव माटे. ऋणसंख्या Nagesh Shankar Mane. Dreams from my father याचे लेखक बराक ओबामा. वपुर्झा भाग एक दोन याचे लेखक आहेत वपू काळे. मी जेव्हा जात चोरली या पुस्तकाचे लेखक आहेत बाबूराव बागुल.
भारताचा शोध या पुस्तकाचे लेखक पंडित जवाहरलाल नेहरू. पाच सर्वांना माहिती असलेले पुस्तक आहे. इंग्लिशमध्ये याचे पुस्तक आहे Discovery of India. Zombie Anand Yadav. मनोविकारांचा मागोवा डॉक्टर श्रीकांत जोशी. युगंधर शिवाजी सावंत. गणित गुणमान याचे लेखक आहेत नागेश शंकर मोने. छावा या पुस्तकाचे लेखक आहेत शिवाजी सावंत. पुढचं पुस्तक बघा, क्षेत्रफळ आणि घनफळ डॉक्टर रवींद्र बापट. तोत्तो चान तेस्तुको कुरोयानागी. क्रौंचवध वि स खांडेकर. हुमान संगीता उत्तम धायगुडे. बलुंत पुस्तकाचे लेखक दया पवार. ययाती वि स खांडेकर. चिकाडा भास्कर बडे. बदलता भारत या पुस्तकाचे लेखक आहेत भानू काळे. अंधश्रद्धा प्रश्नचिन्ह आणि पूर्णविराम याचे लेखक आहेत नरेंद्र दाभोळकर. गीताई पुस्तकाचे लेखक आहेत विनोबा भावे. पुढचं पुस्तक बघा, नाजी भस्मासुराचा उदयास्त याचे लेखक आहेत वि ग कानिटकर. माणदेशी माणसं व्यंकटेश माडगुळकर. महात्म्याचे अखेर याचे लेखक आहेत जगन फडणीस. अग्निपंख याचे लेखक आहेत doctor A P J Abdul Kalam. एकशे एक science game Ivor U C L. Chhatrapati Shahu Maharaj Jaysingrao Pawar. आई समजून घेताना उत्तम कांबळे. कर्ण खरा कोण होता याचे लेखक दाजी पणशीकर. शिवाजी कोण होता याचे लेखक आहेत गोविंद पानसरे. स्वभाव या पुस्तकाचे लेखक आनंद नाडकर्णी. प्रकाश वाटा याचे लेखक Prakash Amte. Very very I M P प्रश्न, स्टार मारून घेऊ. पुढचा प्रश्न बघा. पुढचं पुस्तक राजा शिवछत्रपती याचे लेखक आहेत बाबा साहेब पुरंदरे. पा यांना या पुस्तकाबद्दल महाराष्ट्र भूषण पुरस्कार सुद्धा भेटलेला आहे बाबासाहेब पुरंदर यांना. पुढचं पुस्तक बघा, तीन मुले याचे लेखक आहेत साने गुरुजी. झाडा झडती विश्वास पाटील. एका कोळियाने याचे लेखक आहेत अर्नेस्ट हेमिंग्वे. इल्लम या पुस्तकाचे लेखक आहेत शंकर पाटील. फकीरा या पुस्तकाचे लेखक आहेत फकीराचे लेखक अण्णाभाऊ साठे.
हे बघा मित्रांनो, आपण दोन हजार पंचवीसमध्ये जे सर्व एक्झाम होणार आहेत त्यासाठी एका मार्काचा प्रश्न आपण सर्व प्रश्नासाठी कव्हर केलेला आहे. एकदम महत्त्वाचा टॉपिक आहे. तुम्हीही आपल्या मित्रांना शेअर करा आणि तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओची लिंक तुम्हाला लवकरात लवकर भेटेल मित्रांनो. आणि ह्यावर्षी महाराष्ट्र शासनाने एकूण एकवीस जिल्हे तयार करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याच्यामुळे त्याच्यासाठी त्याच्यासाठी मोठी भरतीसुद्धा यावर्षी निघण्याची दाट शक्यता आहे. अभ्यास जोराने चालू द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.